चला तर मग मैत्रिणींनो, आता आपण सुरू करूया सुंदर असा सिंपल हेअरस्टाईलसाठी. ॲक्च्युअलमध्ये ॲडव्हान्स हेअरस्टाईल आहे, पण करायला एकदम सिंपल आणि झटपट आहे. तुम्ही तुमच्या ब्राईड्सना अगदी इझिली 10 मिनिट्समध्येच करू शकता अशी ही हेअरस्टाईल आहे. क्रिम्पिंग पूर्ण केसांमध्ये ऑल ओव्हर करून घेतलं आहे. त्याच्यानंतर केलं आहे इयर टू इयर सेक्शन आणि आपण आता खालचे जे रिमेनिंग हेअर आहेत, राहिलेले जे केस आहेत त्याला बॉबी पिननी रबर टेक्निक जी आहे बॉबी पिनची, दोन बॉबी पिन्सच्या मध्ये जे रबर घेऊन टेक्निक आहे त्या टेक्निकनी आपण करून घेणार आहोत हेअर लॉक. ह्या टेक्निकमुळे होतं काय की तुमची जी पोनी आहे एकदम टाईट होती आणि बिलकुलही हलत नाही आणि केससुद्धा मेस होत नाहीत. त्यामुळे अतिशय सिंपल आहे आणि तुम्हाला जर शिकायची असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल की रबर टेक्निक ही कशी करतात. आणि त्याच्यानंतर आपण बॅक टू बॅक हेअर घ्यायचे आहेत पफ बनवण्यासाठी. मला लोबन करायचा आहे, त्याच्यामुळे मी इयर टू इयर सेक्शन घेतानाच असं घेतलं होतं की माझा जो पफ आहे तो खालच्या साईडला येईल. अशा पद्धतीने प्रॉपर पफ करून घ्यायचा आणि जी आपले फ्रंटची जे हेअर्स आहेत त्याला आपण करून घेत आहोत कर्ल्स. कर्ल्स ऑल ओव्हर केसांमध्ये करून घ्यायचे आहेत फ्रंटला. थोडासा मला बॅक साईडला करायचे होते सगळे केस, पण थोडासा मेसी लुकही हवा होता म्हणून मी एकदम सॉफ्ट कर्ल करून घेतलेत. एकदम हार्ड कर्ल मी करत नाही आहे. मला फक्त एक जस्ट लाईन्स हव्या होत्या केसांवर, त्यामुळे कर्ल्स केल्यानंतर मी जो आपला कोंब असतो तो कोंबचा वापर केला आहे, झी कोंबचा वापर केला आहे. आणि त्याच्यानंतर स्प्रे करत करत मी झी कोंबनी सगळे कर्ल्स ओपन केले. कर्ल्स ओपन केल्यानंतर जे फ्लिक्स असतात फ्रंट साईडचे ते फ्लिक्ससाठी थोडेसे केस सोडायचे आणि जी राहिलेली सगळी केस आहे ती बॅक साईडला. साधा कोंब वापरायचा नाही, झी कोंबचाच वापर करायचा. यामुळे होतं काय की फिनिशिंग पण छान येतं आणि सगळीकडे इवन लाईन्स तयार होतात. अजिबात वेड्यावाकड्या अशा लाईन्स तयार होत नाही, सगळीकडनं इक्वल लाईन्स तयार होतात. आणि थोडीशी हाईट द्यायची होती, माझ्या बहिणी आहे ही, चेहरा तिचा थोडासा गाल जास्त आहे त्याच्यामुळे मला थोडी हाईट द्यावी लागली. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने मागे जी राहिलेली केस आहेत सगळ्यात खाली मी आपला डोनट लावून घेतला आहे, क्लिपनी त्याला सिक्युअर केलं आहे आणि 4 पोण्या घालून, तिचा फेदर कट आहे त्याच्यामुळे थोडे थोडे नाही कसे तुटके केस असतात ते बाहेर येण्याची शक्यता असते, पण डोंट वरी, घाबरू नका, आपण हेअर स्प्रेनी नंतर तेही बसवणार आहोत. अशा पद्धतीने प्रॉपर जर रबर लावून ती सगळी केस पॅक करून घ्यायची. अतिशय फास्ट आणि खूप क्विक आणि सुंदर अशी हेअरस्टाईल आहे, नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला आवडेल ही हेअरस्टाईल. डेकोरेशनसाठी आपण वापरलेले आहे छोटेसे बटरफ्लाय आणि जिथं जिथं तुम्हाला असं वाटतंय की केस बाहेर निघली आहेत, हार्ड स्प्रे वापरा आणि ती केस यू पिनच्या साहाय्याने टक करून घ्या. आता हा जो ब्रोच आहे तो तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल. हा मी स्वतः बनवला आहे.
मी क्लास केला होता तेव्हा मी बनवलेला. हे बटरफ्लाय माझ्या एका फ्रेंडनी मला आणून दिले होते आणि तेच बटरफ्लाय मी आता इथे यूज करत आहे. मला खूप आवडतात. तुमच्याकडे पण जर असे असतील तर नुसते मेसी पोनीला घालण्यापेक्षा तुम्ही असे बनमध्ये पण हे बटरफ्लायज यूज करू शकता. आणि अशा पद्धतीने आपली सुंदर अशी क्विक होणारी हेअरस्टाईल तयार झाली आहे. हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.